आईंनी बनवले एकदम कंप्लीट फक्त दहा मिनटामध्ये एकदम अशी सुकटीची छान भाजी म्हणू शकतो. एकदम कोकण भागातील स्पेशल ही भाजी. रस्सा बघू शकतात, एकदम गावाकडे चव आहे म्हणजे विषयच नाही. आणि लगेच दुसऱ्या साईडला त्यांनी बाजरीच्या भाकरी तयार करून श ठेवलेल्या होत्या. परंतु तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघ बघावा लागेल आणि घरच्या उपलब्ध मसाल्यांमध्ये ह्या भाजीमध्ये तरी पण आणले आणून दाखवलेले आहे. आणि त्यांना तेवढं साहित्य आहे ना, तेवढंच घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कळेल कशी बनवलेली आहे. नमस्कार सर्वांचं स्वागत आहे, सर्व ताई व दादांचं. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकतात आईंना चुलीवरती बाजरीच्या भाकर पण पाहावं लागतात आणि दुसऱ्या साईडला सुकटी पण निसावं लागत होते. आणि मग त्याच्यामुळं भाकर दुसऱ्या ताईंकडे बघण्यासाठी ताईंना म्हणलो तुम्ही बघा. आणि आपण लगेच सुकट निसून आणली होती, पाकडून आणली आईंनी बाहेरून. आणि लगेच चुलीवरती कढाई ठेवलेली आहे. आणि चु चुलीवरती कढाई ठेवल्यानंतर मस्तपैकी त्याच्यातली घाण पण काढली, कारण की काही वेळेस माती लागेल असते किंवा काही त्यांच्या वेळेस ते छोटेसे कण असतात ना त्यांचे, आणि त्यावेळेस ते कण निघले पाहिजे. आणि आई लगेचच टाकायला लागल्या होत्या, दोन तीन वगैरे तेल टाकून घ्यायचं आहे. आणि ही चुलीवरची गावाकडची चव म्हणजे आईच्या हाताची विशेष शब्दांत मी उत्तर सांगू शकत नाही. आणि हे असे नशिबाचंच असतं, म्हणजे आज आईंच्या व आजींच्या तुम्ही सन्मान करत नाही त्या भाकरीचा, तुम्ही हॉटेलमध्ये जाऊन त्या हॉटेलवाल्याचं सन्मान करतात. आणि म्हणजे म्हणजे त्यांना वाईट दाखवण्याचा दृष्टिकोन नाही माझा, आणि पण घरच्या आईंचा व आजींचा पण सन्मान करीत जाते. तुम्हासाठी किती कष्टाने एक छान अशा भाज्या बनवत असतात. आणि इकडे कांदा कोथिंबीर मसाला होता ना, सॉरी हां कांदा कोथिंबीर मसाला होता ना, तोच सुक सुकटच्या भाजीसाठी वापरताय. आणि हे बघा थोडासा दो आई आईंचा पण जवळजवळ चाळीस वर्षांचा अनुभव आहे, आजींपेक्षा वीस वर्षांनी कमी, पण यांना पण खूप जास्त अनुभव आहे त्या मानाने. आणि जवळजवळ दीड एक चमचा इतकाच त्यांनी कांदा कोथिंबीर मसाला घेतला, तेलामध्ये परतून घ्यायचा आहे, सुकटीमध्ये परतून घ्यायचा आहे. आणि कढईमध्ये थोडासा जाळ का कमी लावायचा चुलीमध्ये बघा. आणि कारण की ना याच्या वेळेस फोडणीच्या वेळेस जर आपली मिरची किंवा मसाला जळा ना तरी कमी येते. आणि दुसऱ्या साईडला आईंना लगेचच बाजरीची भाकर पण बघावं लागते, कारण की सर्वात पहिल्यांदा त्यांनी बाजरीची भाकर करायचं काम चालू होतं ना, मग एक बाजरीची भाकर बुजत होते. आणि थोडीशी उकळण्यासाठी ना झटपट त्यांनी ना या ठिकाणी हे टाकलेलं आहे, म्हणजे पाणी टाकलेलं आहे. तोपर्यंत थोडासा जास्त जाळ लावायचा आहे आता, कारण की झटपट शिजण्यासाठी तुम्हाला काम क जास्त किंवा तुम्ही शहरात राहत असेल किंवा तुम्हाला काम करून तुम्ही घरी येण्यासाठी टाईम झाला असेल तर त्यावेळेस तुम्ही अशा छोट छोट्या कमी वेळेमध्ये भाज्या होणाऱ्या त्या पण सव स्वादिष्ट आणि चवीला छान अशा भाज्या आहे. म्हणून म्हणतो आजींच्या व आईंच्या व्हिडिओ बघत जा. या ठिकाणी त्यांनी घेतलेला आहे दीड चमचा जाडं मीठ आणि आपला हा आहे येसूर मसाला. येसूर मसाल्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ येणार आहे, तोपर्यंत तुम्ही आत्ताच आपल्या चॅ व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दुसऱ्या साईडला टोपल्यामध्ये बाजरीची भाकर होते आणि एकदम अशी चुलीवरची तुम्ही किती वेळा गावाकडच्या बाजरीच्या भाकर चुलीवरच्या म्हणजे वेगळी चव आणि गॅसवरच्या बाजरीची भाकरीची चव वेगळीच असते, निराळीच असते.
आम्हाला आमचं नशीबच म्हणावं, आम्हाला आई आईंच्या हाताच्या चुलीवरच्या बाजरीच्या भाकर खायला भेटतात. आणि याच्यामध्ये येसूर मसाला आणि मीठ टाकून मिक्स करून ते पाणी टाकायचं आहे आपल्याला सर्व. आणि मिक्स केल्यानंतर चव पण खूप येते. येसूर मसाल्यामध्ये सर्व काही वापरलेले असतात, त्याच्यावर पूर्ण व्हिडिओ नक्की येणार आहे. आणि येसूर मसाला टाकल्यानंतर ना थोडंसं आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे कारण की चार ते पाच माणसं भाजी खाणार आहे ना, आणि जाडं मीठ असतं ना त्याच्यामध्ये ते एका ठिकाणी जाऊ नये म्हणून ते काय मिक्स करून घ्यायचं आहे सर्वकडे. मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी भले तुम्हाला आता थोडीशी तरी कमी वाटत असेल आणि थोडासा जाळ पण आता जास्त लावलेला आहे तरी कमी असत कमी वाटत असेल, परंतु तुम्ही शेवटपर्यंत जे ताई किंवा दादा व्हिडिओ बघणार आहे आपल्या आवडीने त्यांना कळेलच कशी भाजी बनवतात आई व आजी. आणि या ठिकाणी आपली भाजी जवळजवळ त्यांनी उकळून दिलेली आहे पाच ते सहा मिनटं. आणि या भाजीला उकळायला काही टाईम नाही लागतो, जेवढं पाण्याला गरम होण्याचं फक्त. आणि भाजी तर काही शिजणं योग्य नाही, कारण की ही गरम पाण्यामध्ये टाकली तरी होते. सुकटीला काय हाडूक बिडूक नसतं ना, त्याच्यामध्ये निबार बिबार नसते ना भाज्यांवाने. एकदम अशी कमी वेळेमध्ये झटपट म्हणून म्हणतो कमी वेळेमध्ये ही भाजी होते. तुम्ही पण आवडीने बनवून खा. जर तुम्ही बनवून आज काय बनवून खाल्लेलं आहे ते आम्हाला लावी ते सॉरी कमेंटमध्ये सांगा. आणि याच ठिकाणी पळीमध्ये त्यांनी सुकट दाखवलेले आहे बघा, अशी छान अशी सुकट आणि उकळून दिलेले आहे. आणि ही सुकट उकळल्यानंतर भले तुम्हाला आता कढईमध्ये तरी दिसेल नसेल, पण परंतु मी तुम्हाला खाली घेतल्यानंतर दाखवतो कशी तरी आलेली आहे, एकदम छान. हे बघा तुम्ही बघू शकता स्पष्टपणे मी म्हणलो होतो शब्दांना मान ठेवलेला आहे तरी आलेले आहे. आणि एकदम आपली येसूर मसाल्यामुळे भाजी कशी घट्ट होते. येसूर मसाल्यामध्ये तुम्ही डिटेल मी काहीशा लिंक टाकतो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही त्या बघू शकता. दुसऱ्या चॅ चॅनलच्या त्या पण तुम्हाला सपोर्ट करू शकतात. येसूर मसाला ब बनवण्यासाठी जास्त करून हा काळ्या भाज्यांसाठीच उपयुक्त होतो आणि घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये ही भाजी बनवलेली आहे. जर तुम्ही आवडीने ही भाजी सुकटीच्या म्हणजे सुकटचं कालवण आणि बाजरीचं भाकर आणि संग कांदा असला ना चवीला एकदम छान आवडीने खाशान. जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. आणि ताईंना तर विशेष निमंत्रण आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला चॅनल तुम्हीच मॉनिटाईज केलेला आहे. मनापासून धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.